नमस्कार, जय गुरुदेव. यवतमाळ शहरामध्ये सर्वात फेमस असन तर कार्यालय उपअधीक्षक भूमिलेख कार्यालयामध्ये. या कार्यालयामध्ये इथला भ्रष्टाचार या चव्हाट्यावर आला आहे. या कार्यालयात अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. सामान्य गोरगरिबाचे, शेतकऱ्याचे तिथे काम होत नाही आणि त्या कार्यालयामध्ये दलालाचा सुरसुराट आहे. गेल्या कित्येक वर्षापासून नागरिकाच्या फेरफार पेंडिंग आहे, मोजण्या पेंडिंग आहे. यासाठी ऑनलाईन प्रणालीसाठी जमाबंदी विभागाकडून 10 लाख रुपये या कार्यालयाला नागरिकाला सर्व सुविधा प्राप्त व्हा म्हणून प्राप्त झाले, परंतु त्यांनी 10चे 10 लाख रुपये हे गडप करून टाकले आहे. याचे पुरावे जिल्हा अधिकाऱ्यांकडे सादर केले आहे, परंतु जिल्हा अधिकारी या कार्यालयावर मेहरबान का आहे, हे आमचा मोठा प्रश्न आहे. आणि एवढे मोठे वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहे. आमचे आमदार साहेब, खासदार साहेब या कार्यालयावर काय मेहरबान आहे, आमचा मोठा प्रश्न आहे. काऊन का जे शेतकऱ्याला, सामान्य गोरगरिबाला जो संकटाशी सामना करावा लागत आहे, हे दुःखद गोष्ट आहे. त्यामुळे या कार्यालयावर त्वरित कारवाई करण्यात यावे आणि जे 10 लाख रुपये यांनी खाल्ले आहे हे सर्व जगासामने आले पाहिजे. आणि तसेच आत्ता काही काल परवा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे का त्या व्हिडिओमध्ये सर्रासर या कार्यालयामध्ये कोणा अधिकाऱ्याच्या गळ्यात I card नाही आहे आणि कोणी कर्मचारी तिथं थांबत नाही. तिथं सरासर पैशाची लूट सुरू आहे. सव्वा का सव्वा गरिबाकडून पैसे घेतल्या जाते. 2-2 वर्ष, 3-3 वर्ष काम करून दिल्या जात नाही त्या कार्यालयातून. त्यामुळे या कार्यालयाला त्वरित या कार्यालयाची भ्रष्टाचाराची चौकशी केली पाहिजे आणि अधिकाऱ्यांची चौकशी केली पाहिजे. काऊन का हे सर्व डॉक्युमेंट हे आपल्या घरी घेऊन जाते आणि या सर्व काळा बाजार होता. या काळा बाजार सर्व जग जाहीर आहे आणि असा एकही व्यक्ती नाही यवतमाळ शहरातला का भूमिलेख कार्यालयाशी परेशान नसन. सर्व यवतमाळ शहरातले जनता या भूमिलेख कार्यालयाशी परेशान आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही याच्यावर गंभीर्याने लक्ष द्या आणि तुम्ही जिल्ह्याचे मायबाप असल्यामुळे हे तुमच्या कार्यालय अखत्यारीमध्ये येते. एसीमध्ये राहून काही होणार नाही साहेब. तुम्ही बाहेर निघा आणि या कार्यालयावर कारवाई करा. हे आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे, जनताची मागणी आहे. जय गुरुदेव.